महाकारुणिक अरहंत सम्यक संबुद्ध बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज आणि आपल्या देशातील सर्व महापुरुष यांच्या प्रती श्रद्धा ठेवून आज आपण या ठिकाणी एक रोजगार मेळावा आयोजित केलेला आहे आणि त्यानिमित्तानं सर्व धर्मातल्या साधू संतांना पण इथं बोलवून खरं तर आपण गौरव केलेला आहे. पहा, कोणत्याही धर्मातला व्यक्ती असो, मग ते हिंदू असतील, मुस्लिम असतील, ख्रिश्चन असतील, जैन असतील किंवा बौद्ध असतील, जो माणूस जन्माला येतो त्या माणसाला अन्न लागतं आणि अन्न हे कष्ट केल्याशिवाय आपल्याला मिळत नाही. एक आपण आयुष्यामध्ये काम करत असताना आपल्याला एखादा संकल्प असायला पाहिजे. जसं की बुद्धाने सम्यक संकल्प म्हटलेला आहे. आपण आयुष्यामध्ये काम करत असताना केवळ काम करत असतो आणि एखाद्या वेळेस आपल्याला अपयश येतं आणि अपयश आल्याच्या नंतर आपण खचून जातो. अशा वेळेला आपल्या देशातले जे महापुरुष होऊन गेले तर त्या देशातल्या आपल्या सर्व महापुरुषांचं जीवन आणि त्यांनी दाखवलेला मार्ग आपल्याला दुःखमुक्तीचा मार्ग दाखवतो. पहा, बुद्धांच्या काळामध्ये प्रयत्नाला फार महत्त्व दिलं, कष्टाला फार महत्त्व दिलं, सातत्याला फार महत्त्व दिलं. सातत्य म्हणजे काय? तर आपण मनोजदादा जरांगेकडं जर बघितलं, आज अगदी 40-45 किलो वजनाचा माणूस आपल्या म्हणजे फार मोठ्या मोठ्या व्यक्तींना ते समोर येऊन झुकायला लावतात. तर त्याच्या पाठीमागं काय कारण आहे माहीत आहे का? त्यांनी चळवळीमध्ये 20 वर्ष सातत्यानं एकाच गोष्टीवरती ध्यान करून त्याच्यावरतीच काम केलं आणि मग त्याच्यातले बारकावे मोटावे सगळे त्यांना माहीत झाल्यामुळं त्यांच्याकडे कलेक्टर येऊन सुद्धा तो आपल्या चिठ्ठीवर लिहून घेतो की आपल्याला नेमकं आता उद्या काय करायचं.
तर हे कशानं घडतं? आपल्या सातत्यामुळं घडतं. आपण त्या गोष्टीमध्ये किती झोकून दिलंय या गोष्टीला फार महत्व आहे. केवळ आपण एखाद्या कंपनीमध्ये जातो किंवा एखाद्या नोकरीमध्ये जातो म्हणजे केवळ आपण तिथं जाऊन पैसे कमवणे आणि घर चालवणे नव्हे, तर आपल्याला त्या कामामधला मास्टर बनायचं असतं, त्या कामामधला आपल्याला मुख्य बनायचं असतं. आणि हे बनण्यासाठी आपल्याला काय लागतं? सातत्य लागतं. बुद्धांच्या काळामध्ये एकदा काय झालं, बुद्धांकडे एक माणूस आला आणि तो म्हणायला लागला की सातत्य सातत्य म्हणता तुम्ही, प्रयत्न प्रयत्न म्हणता, तर आम्हाला एखादं उदाहरण देऊन सांगा. तर त्यावेळेस ते म्हणतात की एक राजा होता. आता खरं पाहिलं तर आपल्या देशामध्ये 4 वर्ण होते, ब्राह्मण, क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र होते. तर त्याच्यामध्ये जो क्षत्रिय वर्ण आहे, तर त्या क्षत्रिय वर्ण हा विद्रोही वर्ण आहे. ज्या ज्या वेळेस त्याच्यावरती अन्याय अत्याचार होतो त्यावेळेस तो नव्यानं धर्म पण निर्माण करतो. मग त्याच्यामध्ये महावीर असतील तेही क्षत्रिय होते, त्याच्यामध्ये बुद्ध असतील तेही क्षत्रिय होते, शाहू महाराज असतील तेही क्षत्रिय होते. ते फार विद्रोही आणि त्यांचं तत्वज्ञान आपल्या भारताला असं एका नव्या उंचीवर घेऊन जातं. आणि बुद्धांच्या काळामध्ये सम्यक संकल्पाला फार महत्व आहे. मग ते माणसं आले आणि बुद्धाला म्हणायला लागले की सातत्य सातत्य म्हणता तुम्ही. तर त्यावेळेस बुद्ध म्हणतात की एक राजा होता. कारण त्या काळामध्ये राजे लोक होते, सैनिक होते, शेतकरी होते, त्यांच्याकडे रथ होते, त्यांच्याकडे बैलगाड्या होत्या. उदाहरण त्या काळामध्ये जर आपण आत्ताच्या स्कॉर्पिओचं दिलं असतं तर ते जमलं नसतं. बुद्ध त्या काळानुसार तेच उदाहरण देतात आणि ते म्हणतात की एक राजा होता आणि तो राजा काय झाला, एका सुताराकडे गेला आणि सुताराकडे गेल्याच्या नंतर त्या राजानं आपल्या सुताराला सांगितलं की हे बघ, 6 महिन्याच्या नंतर माझं एक युद्ध चालू होणार आहे आणि त्या युद्धासाठी मला 2 रथाच्या चाकांच्या जोड्या बनवून दे. पण त्यांनी एक आट घातली की एका रथाची चाकं फक्त 6 दिवसामध्ये बनली पाहिजे. किती दिवसामध्ये? 6 दिवसामध्ये. आणि एका रथाची जी चाकं आहे त्याला 6 महिने तू प्रयत्न कर, काम कर त्याच्यावरती. मग राजानं सांगितल्याच्या नंतर त्या सुताराने ऐकलं की आपल्याला आता 6 दिवसामध्ये एक रथ बनवायचा आहे, म्हणजे एका रथाची चाकं बनवायची आणि 6 महिने एका रथाच्या चाकांना काम करायचंय. त्यांनी 6 दिवसामध्ये एका रथाच्या चाकांची जोडी बनवली आणि पुन्हा दुसरं काम 6 महिने चालवलं आणि 6 महिने झाल्याच्या नंतर राजा त्याच्याकडे आला आणि राजानं विचारलं, रथांच्या चाकांच्या जोड्या तयार झाल्या का? तर त्यावेळेस तो म्हणायला लागला की रथांच्या चाकांच्या जोड्या तयार झाल्या. पण राजा म्हटला की मी हे असं वापरणार नाही, जोपर्यंत यांची परीक्षा होत नाही, जोपर्यंत ते परीक्षेत पास होत नाही, तोपर्यंत आम्ही त्याला वापरणार नाही. कारण युद्ध लागणार आहे. त्या युद्धामध्ये जर चाकं गळून पडली रथाची तर काय करायचं? म्हणून तिथं परीक्षा घेण्यासाठी एका आरीवर 6 दिवसामध्ये जे बनवलेले चाकं होते ते असे आरीनं फिरवले आणि फिरवल्याच्या नंतर तिथं असं घडलं की थोड्या वेळामध्येच ते चाकं असे गळून पडले, बाजूला असे उखडून पडले. पडल्याच्या नंतर ते राजानं म्हटलं की अरे हे 6 दिवसाचे तर आता मला वापरता येणार नाही, कारण त्याची एवढी गती साधारण असतानाच ते.